जोपर्यंत माझा जीव आहे तोपर्यंत त्यांना सोडणार नाही.
जम्मू काश्मीरच्या उंच पर्वतरांगांमध्ये दहशतवाद्यांशी लढताना भारतीय लष्करातील जवान अहिल्यानगरचे भूमिपुत्र संदीप पांडुरंग गायकर यांनी वीरमरण पत्करले. देशासाठी प्राणांची आहुती देणारे संदीप अहिल्यानगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यातील ब्राह्मणवाडा या छोट्याशा गावचे सुपुत्र. या दुःखद बातमीने ब्राह्मणवाडा गावावर तसेच अहिल्यानगर जिल्ह्यावर शोककळा पसरली आहे. गावातील प्रत्येक चेहरा ओलावलेला आहे आणि प्रत्येक मन गर्वाने भरलेलं आहे, कारण गावाचा एक पुत्र मातृभूमीसाठी अजरामर झाला आहे. गाव आज आणि उद्या, अर्थात आज शुक्रवारी आणि उद्या शनिवारी शोकामुळे पूर्णतः बंद ठेवण्याचा निर्णय ग्रामस्थांनी घेतला आहे. शनिवारी शहीद जवान संदीप यांच्यावर शासकीय आणि लष्करी इतमामात अंत्यसंस्कार केले जाणार आहे. शहीद जवान संदीप यांचं शिक्षण ज्या सह्याद्री विद्यालयात झालं त्या शाळेच्या प्रांगणात शनिवारी त्यांच्यावर लष्करी इतमामात अंत्यसंस्कार होणार आहे. ब्राह्मणवाड्याजवळील आनंददरा वाडीवर त्यांचं घर होतं. तिथं सध्या फक्त शांततेची आणि अश्रूंनी भरलेल्या आठवणींचीच वस्ती आहे. संदीपच्या जाण्याने त्यांच्या कुटुंबियांवर दुःखाचं आभाळच कोसळलं आहे. त्यांच्या मागे आहे तो 1.5 वर्षाचा निरागस मुलगा, आईवडील आणि पत्नी दीपा. त्यांचं दुःख शब्दात मावणारं नाही. संपूर्ण गाव शोकसागरात बुडालं असलं तरीही गावकऱ्यांच्या डोळ्यात संदीपच्या शौर्याबद्दलचा अभिमान दाटून आलाय. आमचा संदीप देशासाठी शहीद झाला ही वेदना असली तरी अभिमानही अफाट आहे, असं म्हणताना गावकरी आणि मित्रांच्या डोळ्यात संदीपसोबत घालवलेल्या क्षणांच्या आठवणी झळकत आहे. गावाच्या प्रत्येक वळणावर, प्रत्येक चौकात फक्त एकच चर्चा, आमचा संदीप गेला पण तो अमर झाला.
बोल. बोल.
आज संदीपचं जाण्याचं दुःख खरंच खूप मोठं आहे. मात्र देशासाठी एक सर्वोच्च बलिदान त्यानं दिलं आहे. अतिरेक्यांशी चकमक करताना त्याला वीरमरण आले. काय आज एक पत्नी म्हणून काय भावना आहे, तुम्हाला काय वाटतं?
दुःख तर आहेच, पण अभिमान पण आहे. देशासाठी काहीतरी खूप मोठं करून गेले ते.
शब्दात नाही सांगता येत काही.
1.5 वर्षाचा मुलगा आज तुमच्या झोळीत आहे, आई वडील आहेत त्याचे. काय कसं काय आव्हान आता तुमच्या समोर आहे?
जोपर्यंत माझा जीव आहे तोपर्यंत त्यांना सोडणार नाही. त्यांची इच्छा होती का माझे आई-बाप मला आनंदाने बघायचे. लास्टपर्यंत माझ्या जीवात जीव आहे तोपर्यंत मी त्यांना आनंदात ठेवेन.
शेवटचं बोलणं कधी झालं होतं संदीपशी तुमचं? काय बोलणं झालं होतं?
काही नाही, मला मी क्लासला गेले होते. मला म्हटले मग पोराला काहीतरी खायला घेऊन जा, आई-बाबांना पण काहीतरी खायला घेऊन जा आणि हळू जात जा आणि हळू येत जा, गाडी हळू चालवीत जा, बस एवढंच बोलले.
किती दिवस झाले बोलणं होऊन आणि काय नेमकं कुठे होते ते त्यावेळेस, काय सांगितलं होतं?
नाही, ते असं सिक्रेट गोष्ट ठेवत होते, असं काही सांगत नव्हते ते. पण बोलले होते ते माझ्यासोबत आधी.
ते आता सध्या रजेवर पण आलेले, मग रजा शिल्लक असताना.
नाही, ते युद्ध चालू झालं ना, फक्त 2च दिवस राहिले होते. त्यांना मेल पण आला होता, सुट्टी पण संपली होती, ते लगेच गेले. मेल आले आले ते निघून गेले.
काय ज्यावेळेस ते इथून गेले त्यावेळेस वाटलं होतं की असं काही होईल किंवा आज जे घडलंय काय?
असं काहीच नव्हतं वाटलं, पण ते मला आधी पण बोलले होते, दीपा माझं एवढं जंबो सुटलं का सगळं सुरक्षित आहे, टेन्शन घेऊ नको, बस एवढंच बोलले होते.
आज 1.5 वर्षाचा मुलगा तुमच्या आता अंगावर, काय त्या मुलाविषयी आता तुमचं स्वप्न आहे पुढं?
आता भरपूर स्वप्न होती त्यांची पण माझी पण. आता बघू पुढं होईल तसं बघू आता.
युद्धात असं असं झालं कधी कळालं?
हे बघ, हे बघ, हे बघ.
आम्हाला नक्की म्हणजे आज कळायला चांगलं.
ज्यावेळेस निरोप आला त्यावेळेस काय अवस्था? आज एकुलता एक मुलगा तुमचा होता.
ते आता आमचं आम्हाला माहिती.
हे बाय बघ.
मात्र एक सर्वोच्च बलिदान म्हणता येईल, देश सेवा करताना त्याने आज बलिदान त्याला मिळालं.
तू बंद कर.
कशा पद्धतीचं जीवन तो जगला लहानपणापासून, कसं त्याला वाढवलं तुम्ही?
लोकांची इकडे मोलमजुरी करू.
काय लहानपणीच्या काही आठवणी आहेत?
शेवटची भेट तुमची कधी झाली होती? कधी तो आला होता इथे?
उद्या 15 दिवस होतील.
काय बोलणं झालं होतं त्यावेळेस?
काही नाही, काही नाही, जातो येतो म्हणला फक्त बस.
जर त्याला नाही हात लावायचा.
कुटुंबात कोण कोण सदस्य?
कोण कोण आहे संदीपच्या पाठीमागे कोण कोण कुटुंब आहे?
न मुलगा, मी वडील आणि म्हातारी आणि त्याची बायको, चार. इथे चार, दोन
दोन बहिणी.
हात नाही लावायचा.
बहिणी.
बघ, लाईट बंद कर.
बूम खाली घे थोडा.
संदीपला दोन बहिणी.
कसा संदीपचा स्वभाव होता? त्याला सैन्यात जाण्याची इच्छा कशी तयार झाली होती?
ती तो पहिल्यापासूनच म्हणायचा मला मोठा साहेब काहीतरी व्हायचे. आम्ही त्याला म्हणायचं आता नापास झाला एक वर्ष भाऊ काय घरीच. म्हणला नाही, तुमच्याबरोबर काम करायला नाही, मला शाळा शिकून मोठं व्हायचे. तो उस्मानाबादला शाळेतून खेळायला गेला.
दादा सावरा स्वतःला.
निश्चितच तुमच्यावर जे दुःख कोसळलंय ते खूप मोठं आहे. मात्र देशासाठी सुद्धा त्यांनी खूप मोठं बलिदान दिलेलं आहे. देशासाठी.